हा, मी संजय भाऊसिंग परदेशी, राहणार डांभुर्णी. तर आमची समस्या या रस्त्यात पाणी तुंबल्यामुळे केटीवेरच्या, तर त्यामुळे रस्ता बंद झालेला आहे. केटीवेरमुळे आम्हाला 6 महिने रस्ताच बंद होऊन जातो का कायम वहिवाटीचा जुना रस्ता आहे, त्याच्यामुळे गाडी बैल सुद्धा जात नाही इकून.
किती वर्षापासून या खडीमध्ये?
हे 2 वर्षापासून बंद आहे रस्ता.
खडीचा रस्ता किती?
खडीचा रस्ता 8-10 वर्षापासून आहे खडीचा.
ब्रिटिशकालीन रस्ता आहे?
नाही, आता हा ब्रिटिशकालीन आता जुना रस्ता आहे, पण आता खडीचा
किती शेतकरी असे आता यांना शेतात जाताच येत
40-50 शेतकरी आहे. जाताच येत नाही आम्हाला. 3-4 किलोमीटर फेऱ्याने जावं लागतं पिंपरी मार्ग.
कामात अडथळे येतात.
कामात अडथळे येतात, मजूर जात नाही, कोणी जात नाही या पाण्यातून.
पाण्यातून जाताना विंचू काटा?
विंचू काटा सगळे त्याच्यात, जैरी नागिन नाही.
किती पाण्यातून जायचं म्हटलं तर किती
डोक्याबरोबर पाणी आहे सर्व.
डोक्याच्या वरती पाऊस आहे, पाणी आहे.
पुढं केटीवेर आहे, ते केटीवेर फोडल्यानंतर पूर्ण रस्ता.
केटीवेर.
केटीवेरमुळे ना हे 2 वर्षापासून पाणी तुंबलेलं आहे, आमचा रस्ता बंद आहे.
मग याच्यावर काय पर्याय सांगता?
याच्यावर पर्याय का केटीवेरला प्लेटा बसून आम्ही 1-2 महिने सैन करू पाण्याचा रस्ता पण हे नाही, प्लेट आणि डायरेक्ट प्लेन आहे ते.
का त्याला? भिंत आहे ते.
भिंत आहे, भिंतीतून हे पाणी कुदून जातं, त्याच्यामुळे हे पाणी तुंबलेलं आहे सगळं.
आणि इकडे वाहतं का तिकडे?
तिकडे वाहतं खाली.
कोणती नदी?
ही उतावळी नदी आहे.
सावळी नदी.
हा.
मग आता जर समजा इथे तुम्हाला उंच पूल पाहिजे.
उंच पूल पाहिजे किंवा आम्हाला ते केटीवेरला प्लेटांची सोय करून द्यायला पाहिजे. आम्ही 1-2 महिने पाण्याची समस्या सहन करू, पण हे डायरेक्ट पाऊस पडला म्हणजे आमचा रस्ता बंद होऊन जातो 5-6 महिने.
त्यामुळे तुमचं शेतीचं नुकसान.
शेतीचं नुकसान होतं, या जायचा प्रॉब्लेम आहे, मजुराचा प्रॉब्लेम आहे, कोणी जात नाही.
हा रस्ता नाही भेटला, तुम्ही काय आंदोलन वगैरे?
आंदोलनाच्या भूमिकेत बसू मग आम्ही सगळे सगळे शेतकरी 40-50.
जीवन बाबू सिंग परदेशी, राहणार डांभुर्णी. या ठिकाणी आमच्या पूर्ण 40-50 शेतकऱ्यांचा जो रस्ता होता पूर्वीपासून, तो आज या पाण्यामुळे केटीवर बांधल्यामुळे आणि ह्या केटीवेरचं पाणी गावामध्ये घुसण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे चिंचपुरे गावाचं नुकसान झालं, त्याचप्रमाणे डांभुर्णी गावात सुद्धा नुकसान होईल आणि या रस्त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला 40-50 लोकांना पिंपरी मार्गे 3-4 किलोमीटर शेतामध्ये जावं लागतंय आणि आमचं जे होणारं नुकसान आहे, त्या नुकसानीमुळे आम्हाला आर्थिक परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. तर याच्यावर पर्याय म्हणून शासनाने लवकर
काम असलं तर मग डोक्याबरोबर पाण्यातून जावं, जीव गांडून.
नाईलाजाने आम्हाला डोक्याबरोबर पाण्याने जावं लागतंय ना, त्यामुळे शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर काहीतरी आम्हाला रस्ता मोकळा करून देण्यात यावा.
मी अर्जुन नारायण परदेशी, राहणार डांभुर्णी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी इथं शेतकरी आहे. माझं घरापासूनच्या अंतर शेताचं फक्त 500 फुटावरती आहे, परंतु माझं ते नदीच्या त्या साईडला केळी असल्यामुळे तिथं जाण्यासाठी कोणताही रस्ता नाही. रस्ता नसल्यामुळे तिथं कोणताही व्यापारी येत नाही. माल झाडावरतीच पिकतोय. सर्व शेतामध्ये मोसंबीचे बाग भावाचे, ते मोसंबी घेण्यासाठी व्यापारी येत नाही, कारण त्यांना जाण्यासाठी वाहतूक नाही. मग शेतात मजूर जात नाही. मजूर न झाल्यामुळे सर्व शेतामध्ये कामधंदे होत नाही. त्याच्या फळबाग पूर्ण जागेवरती सरतंय, सर्व हे झालंय.
फळबाग वाया जाते सगळं. तुमची वर्षाला 5-10 लाखाची नुकसान आहे.
8-10 लाखाच्या वरतीच होते दरवर्षाला. कोणी इथं व्यापारी येत नाही, मजूर येत नाही. शेतामध्ये मच्छर झालेले, डास झालेले, कोणी हे पर्याय म्हणजे नाहीच आहे तिथं.
सापाचं प्रमाण वाढलंय का?
भरपूर. ते पाण्यामुळे का आम्हाला शेतात जाता येत नाही.
तुम्हाला पूल पाहिजे.
आणि नाईलाजानं जावं लागलं तर मग 6 फूट पाणी म्हणजे तिथून तर जावं लागतं आम्हाला. दुसरा पर्यायी रस्ता नाही.
तुम्हाला फक्त
मग पर्यायी 4 किलोमीटर जावं लागतं, परत 4 किलोमीटर यावं लागतं. कोणी मजूर 4 किलोमीटर जायला तयार नाही आज. त्याच्यामुळे आमचं फार अतोनात त्रस्त झालोय आम्ही.
मग एक तर तुम्हाला इथे पूल पाहिजे किंवा पाणी काढलं
आम्हाला दोघांपैकी एक पाहिजे.
पूल पाहिजे किंवा केटीवेअरच्या त्या प्लेटाचं
केटी बंधारा फोडण्यात यावा किंवा शक्यतो केटी बंधारा करण्यात यावा. केटी बंधारा झाला तर आमचा सर्व प्रश्न मिटणार आहे.